उमेद अभियानाच्या खाजगीकरणाविरुद्ध कंत्राटी कर्मचाऱ्यांचं तीव्र आंदोलन, तर उमेद माता भगिनींचा आझाद मैदानावर सरकारसमोर उमेद खाजगीकरणाविरुद्ध टाहो. मुंबई आझाद मैदानावर महाराष्ट्रातून अमरावती, नागपूर, जालना, यवतमाळ, सातारा, सांगली इत्यादी सर्व महिला लाखोंच्या संख्येने उपस्थित होत्या. या सर्व महिलांनी सरकारच्या या उमेद खाजगीकरणाच्या अविचारी उचललेल्या पावलाविरुद्ध जबरदस्त आक्रमक ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये विशेषतः उमेदच्या योग्य दिशेने कामकाज पाहणारे व उमेद महिलांना सक्षम करणाऱ्या कंत्राटी कामगार केडर्सना, की जे कोणत्याही वशिला किंवा ओळखीशिवाय जे स्पर्धा परीक्षेमधून ज्यांचं सिलेक्शन झालेले आहे, ते आपले कामकाज प्रामाणिकपणे काम करत असून महिलांना सक्षम बनवत आहेत, त्यांना कायम करावं. पूर्ववत असणारे उमेद अभियान शासकीयच राहू द्या, त्याला CSC कडे देऊ नये, अशा प्रमुख मागण्या या आंदोलनाच्या आहेत. यामध्ये विशेष करून पाटण तालुक्याच्या महिलांनी जास्तीत जास्त आवाज उठवला आहे. त्यात सौ कविता कचरे मॅडम, तसेच संतोषी जगदाळे मॅडम, स्वाती कांबळे, विमल सुतार, हेमलता शेटे, वनिता गव्हाणे, मुमताज सय्यद या सर्व महिला जीवाचा आकंताने दाद मागत होत्या. तसेच पाटण पंचायत समितीचे कंत्राटी कामगार BBM सौ प्रतिभा चिंचकर मॅडम, श्री रणदिवे सर, डाबेराव सर, अहिवळे मॅडम, अमित पाटील सर आदींनीही आझाद मैदान गर्जना करून टाकलेले आहे. मुंबई प्रतिनिधी विराट कदम सर, पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.